Day to you, happy birthday to you. Hi friends, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर आज आमच्या मोठ्या ननंदबाई आहेत, त्यांच्या मुलाचा म्हणजे यशचा बड्डे आहे. तर आम्ही सगळे तयार झालो आहोत आत्ता आणि बड्डेसाठी निघालो आहोत त्यांच्या घरी. त्या पण इथेच आमच्या इथे जवळच राहतात. तर मुलं, मी आणि आहो आम्ही सगळे बड्डेसाठी निघालो आहोत. चला तर आजचा व्लॉग स्किप न करता पूर्ण पहा. आमच्या सोसायटीमध्ये ना खूप मोठं केक शॉप आहे आणि त्या केक शॉपमध्ये आलो आम्ही. तर हे पहा, छोटे छोटे कप केक पण आहेत आणि वेगवेगळ्या रंगाचे डिझाईनचे एवढे सारे केक होते. पहा, आम्ही सगळे पाहिले आणि हे बटरस्कॉचचा जो होता तो पण आम्ही ट्राय केलेला होता, रसमलाई पण ट्राय केलेला होता. सुरुवातीला सगळे केक बघून घेतले, नंतर त्यांना प्राईज पण विचारत होतो. तर शेवटी आमचं ठरलं की वन के जीचा ब्लॅक फॉरेस्टचा केक घ्यायचा म्हणून. तशी आम्ही त्यांना ऑर्डर दिली, तर ते बोलले तीन तासांनी या. मग आम्ही तीन तासांनी आलो, त्यांनी ऑर्डर आम्हाला कंप्लीट करून दिली. तर असा आहे हा वन के जीचा ब्लॅक फॉरेस्ट केक. तर ते नाव पण लिहून दिलं त्यांनी त्याच्यावरती आमच्या भाच्याचं. हे पहा, नाव लिहित आहेत. तर सगळंच होतं, कप केक होते आणि इथे कॅडबरीज वगैरे जेम्स सगळं काही होतं. तर <laughs> आदर्श कसा इकडे तिकडे सगळं त्याचं पाहणं सुरू होतं. तर मुलं कधीच बाहेर गेल्यानंतर ना चॉकलेट, कुरकुरे असं कधीच मागत नाहीत. आपण स्वतःहून जेव्हा घेऊन देऊ तेव्हाच ते क हे करतात, स्वतःहून कधीच मागत नाहीत.
कसं होतंय केक बघून? आधी
आणि मुलांना ना केक खूप आवडतो, त्याच्यामुळे ते खूप खुश होते.
केक केक आवडतो ना?
<laughs>
किती आवडतो? हात लावू नको, हात लावू नको. आवडतो ना? इकडे बघ. ए, आवडतो ना बाबू?
मी आज आमच्या भाच्याचा बर्थडे आहे आणि ह्या प्रगती आहेत.
रेड तेच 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 नाही.
हे यश बर्थडे बॉय पण सध्या बिझी आहेत, कामात आहेत सध्या. हे सगळे मुलं जमा झालेले आहेत, आता बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. हा या इकडं. हे बर्थडे बॉय आहेत. तर many many happy returns of the day Yash.
Thank you.
हा चला, हे हे दोघं एकाचा बर्थडे असला की तिघांचा पण बर्थडे असतो. ह्या अभंग, आदर्श, यश, कुणाचाही एकाचा बर्थडे असला की सगळ्याचाच बर्थडे असतो. हे पहा किती खुश आहे आदर्श. केक खायचा ना आता?
मग
तू तर खाल्ला आहे बघ.
अजून तुला मग खरं फरसाण ते समोसे आवडते.
हो हा, फरसाण केक समोसे आवडतात ना, <laughs> म्हणून बर्थडे आवडतो बघा. चला आता पुढचा कार्यक्रम सुरू करू.
यशचे बरेच फ्रेंड येणार होते, त्यामुळे समोसे आणले होते गरमागरम आणि मग ते मी एका स्टीलच्या पाटीमध्ये काढून घेतले. सोबत चटण्या पण होत्या, तिखट चटणी, गोड चटणी. तर या डिश ना आम्ही बड्डेच्या अगोदरच रेडी करून ठेवत होतो, म्हणजे कसं बड्डे झाला की लगेचच मुलांना देता येतं. तर आता याच्यामध्ये ना डिशमध्ये फक्त आता केक आणि चॉकलेट ठेवायचे राहिलेले आहेत आणि ते ठेवून मग आम्ही मुलांना देणार. तर ही सगळी तयारी अगोदरच करून घेतली ना, मग बड्डे झाला की लगेचच मुलांना पटापट सर्व करता येतं. आणि तोपर्यंत ना आमच्या नणंदबाईंनी छान पनीरची भाजी बनवलेली होती. हे पहा, कलर तर खूप छान आलेला होता. तर आमच्या इथे ना पनीर सर्वांना खूप आवडतं, त्याच्यामुळे खूप सारी त्यांनी पनीरची भाजी बनवलेली होती. मुलं पण आवडीनं खातात. आणि गरमागरम चपाती भात असं आजचं जेवण बनवलेलं होतं पहा. तर हे बॉक्समधून केक बाहेर काढला, केकचे खूप सारे फोटो घेतले आणि ओवाळण्यासाठी ताट पण रेडी करून ठेवलेलं होतं. तोपर्यंत सगळी मित्रमंडळी पण आलेली होती. तर नणंदबाईला म्हटलं तुम्ही अगोदर यशला ओवाळून घ्या. तर त्या बोलल्या वर्षा तूच अगोदर ओवाळ, त्याच्यानंतर मी ओवाळते. आणि हे हॅपी बर्थडेचं स्टिकर पहा साईडला काढून ठेवलेलं दिसत आहे. वरती ते व्यवस्थित चिटकतच नव्हतं, त्याच्यानंतर मग आम्ही ना काढूनच ठेवलं खाली. आणि छोटीशी खुर्ची होती, त्याच्यावर दोघांना बसता येत नव्हतं, तरी पण अभंगला ना यशदादासोबतच बसायचं होतं. तो कसा बसला आहे पहा. मग यशला ओवाळलं मी, साखर खाऊ घातली. त्याच्यानंतर मग नणंदबाईंनी ओवाळलं आणि नणंदबाईंनी ओवाळलं, मग प्रगतींनी पण ओवाळलं, श्रावू तिथल्या शेजारच्या होत्या सगळ्याजणी, अशा पाच जणींनी ओवाळलं. पण व्हिडिओ खूप मोठा होत होता, मग आम्ही दोघींचंच घेतलेलं आहे पहा मी. आणि ओवाळण्याचा कार्यक्रम झाला की मग मित्रमंडळीचं फोटो सेशन झालं. हे पहा सगळे मित्रमंडळी त्यांचे हे आहेत हे यशचे. आणि त्याच्यानंतर बड्डेचा कार्यक्रम सुरू.
Happy birthday to you, happy birthday to you Yash, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday.
बर्थडे झाल्यानंतर मित्रांनी जे गिफ्ट आणले होते ते त्यांना दिले आणि मग सर्व मुलांना पहा स्नॅक्स जो आहे तो सर्व केला. त्याच्यानंतर आम्हाला पण जेवायला बनवलेलं होतं. आम्ही पण मग भूक लागलेली होती, जेवायला घेतलं. तर हे पहा असं कलरफुल ताट दिसत आहे. गोड चटणी, तिखट चटणी, पनीरची भाजी, समोसा, केक, चपाती. तर आमचा स्नॅक्स आणि जेवण दोन्ही सोबतच होतं. हे पहा सगळेच आम्ही जेवायला बसलो होतो. ननंदबाई, प्रगती, यश, अभंग, मी, आम्ही सगळेच होतो. आणि अभंगचे बाबांना असंच होतं पहा, त्यांची मीटिंग होती, ते गेलेले होते, ते नव्हते.
आल्यापासून काय म्हणते आत्या तुला?
देव देव म्हणत होती.
काय काय जेव जेव म्हणत होती?
पनीरची भाजी आणि
हां हां समोसा खा, आदर्श सारखंच म्हणते ना, समोसा खा.
टमाटाचा
मग मी तर चांगलं सांगितलं ना बाळा तुला.
अजून
मग तू काय म्हणतो, खाऊन खाऊन कंटाळा आला.
कसा म्हणला, कसा रे आला तुला कंटाळा?
आला. लय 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 आला.
कसा करतो तू?
इतक्या वेळ आला.
खूप कंटाळा आला ना खाऊन खाऊन?
हा.
आत्या म्हणती समोसा खा बाळा, केक खा.
आता उद्या पण आहे हा. प्रगती दीदीचा बर्थडे उद्या आहे हा.
हा.
उद्या पण यायचं बरं का.
उद्या बाबा येते.
तू पण ये ना.
<laughs>
मग येतो.
मग उद्या पण.
बर्थडे वगैरे झालेला आहे आणि आम्ही आता घरी आलोत. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.